नमस्कार, बारामती live news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बारामती तालुक्यामध्ये सध्या अनुसूचित जातीवरती अन्याय होण्याचे प्रमाण वाढतच चाललेले आहे. यात सुशिक्षित वर्गावरती हे अन्याय होताना दिसत आहे. आज आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट अभय जगताप. अभय जगताप यांची सांगवी येथील वडिलोपार्जित महारवतन जमीन असून त्या जमिनीमध्ये त्या ठिकाणच्या काही लोकांनी अतिक्रमण केलेले आहे असे त्यांचे म्हणणे आहे आणि त्याबाबत ते त्या ठिकाणचे संबंधित पोलीस स्टेशन माळेगाव या ठिकाणी तक्रार नोंदणीसाठी गेले असता संबंधित पोलीस स्टेशनने त्यांना समाधानकारक वागणूक दिली नाही असा त्यांचा आरोप आहे. त्यांच्या वागणुकीमुळे हे जे वकील आहेत ॲडव्होकेट अभय जगताप यांचे जेणेकरून मनोबल कसे खच्चीकरण करता येईल या पद्धतीची वागणूक मिळालेली आहे असे त्यांचा आरोप आहे. तर आता ॲडव्होकेट अभय जगताप यांचा परिचय आपल्यासमोर सादर करतोय. ते ॲडव्होकेट अभय जगताप हे कालकथित ॲडव्होकेट R. A. Jagtap यांचे ते सख्खे पुतणे आहेत. R. A. Jagtap म्हणजे शरद पवार यांचे खंदे समर्थक होते. त्यांनी बारामतीमध्ये वेगवेगळ्या पदावरती एकदम सक्षमपणे काम केलेले होते. महाराष्ट्रात शरद पवारांच्या बाजूने जो अनुसूचित जातीतील वर्ग जॉईंट झाला त्यासाठी R. A. Jagtap यांनी खूप प्रयत्न केलेले होते. परंतु आज त्याच R. A. Jagtap यांच्या सख्या पुतण्यावरती त्यांच्याच बारामती तालुक्यामध्ये दिवसाढवळ्या मनोबल खच्चीकरण करण्याचे षडयंत्र चालू आहे. तर या ॲडव्होकेट अभय जगताप यांना योग्य न्याय त्वरित व्हावा असे बारामती लाईव्हतर्फे आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद. मी बारामती लाईव्ह प्रतिनिधी अजित लोंढे.
या संदर्भात ही अतिक्रमणाबाबत आम्ही त्यांना विचारणा केली असता बांधकाम करण्यासाठी आम्हाला माननीय DYSP Baramati यांनी परवानगी दिली अशा पद्धतीची उत्तरं त्यांनी माळेगाव पोलीस स्टेशन बांगे साहेब यांच्यासमोर आम्हास दिली. ही उत्तरं देत असताना त्यांच्या चेहऱ्यावर थोडंसुद्धा भीती कायद्याची नव्हती आणि ही परवानगी DYSP साहेबांनी कोणत्या अधिकारा क्षेत्रात दिली हे मला या ठिकाणी समजत नाही. आणि हे सर्व करत असताना DYSPने परवानगी दिली की नाही का आम्हाला गोंधळात टाकण्यासाठी हा असा प्रश्न उपस्थित करतोय हे अजूनपर्यंत मला समजलेलं नाही.